बघा, क्लास सेवन वर्ग सातचं chapter four practice set पंधरा आहे. आपल्या चॅप्टरचं जे प्रकरणाचं नाव आहे कोन व कोनांच्या जोड्या, तर Angles and pairs of angles. तर पहिला क्वेश्चन आहे आपला, आकृतीचे निरीक्षण करा व कोन ए डब्ल्यू बी साठी पुढील सारणी पूर्ण करा. Observe the figure and complete the table for angle A W B. आता बघा, हा कोन आहे, अँगल आहे तुमचा ए डब्ल्यू बी. याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारलेले आहे, ते बघू काय काय आहे. तर पहिला क्वेश्चन काय आहे? एक, दोन, तीन प्रश्न विचारलेले आहे. पहिला आहे अंतर्भागातील बिंदूंची नावे, पॉइंट्स इन the interior. अंतर्भागात म्हणजे हा जो कोन ए डब्ल्यू बी आहे याच्या आतमध्ये असणारे पॉइंट कुठले, याच्या आतमध्ये असणारे बिंदू कुठले, तर कुठले कुठले आहे बघा, हे लाल डॉटनं दाखवलेले आहे मी. काय point R, point N, point C and point X. कोन सॉरी बिंदू आर, बिंदू एन, बिंदू सी आणि बिंदू एक्स लिहून घ्यायचं. बिंदू आर, एन, सी, एक्स आणि सेमीवाल्यांनी बिंदूच्या ठिकाणी पॉइंट टाकायचं. त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे, बाह्य भागातील बिंदूंची नावे सांगा, पॉइंट्स इन the exterior. आता हा जो कोन आहे ए डब्ल्यू बी याच्या बाह्य भागातील, बाहेरच्या भागात बघा हे हिरव्या डॉटने दाखवलेले आहे मी, कुठले कुठले आहे बिंदू, points points T, U, Q, V and Y. बिंदू T, U, Q, V, Y. त्याच्यानंतर लास्ट क्वेश्चन आहे आपला पहिल्या प्रश्नातला, कोनांच्या भुजांवरील बिंदूंची नावे, points on the arms of the angles. कोनांच्या भुजावर म्हणजे हा जो कोन आहे आपला, याच्या ह्या ज्या लाईन आहे, ह्या ज्या रे आहे, हा जो अँगल आहे, कोन आहे, याच्यावरती कुठले कुठले बिंदू आहे, तो कुठला आहे A, W, G and B. बिंदू ए, डब्ल्यू, जी आणि बी. हा झाला आपला इथं पहिला क्वेश्चन कंप्लीट. आता बघा याच्यामध्ये आपल्याला नंतरचा क्वेश्चन आहे ॲडजसेंट अँगल म्हणजे व लगतचे कोन. लगतचे कोन कशाला म्हणतात? फॉर एक्झाम्पल आता याला मी एक रे काढतो, समजा हा आपण इथं एक्स घेऊ. आता लगतचे कोन बघा, A W X, B W X हे झाले लगतचे कोन, ॲडजसेंट अँगल. कारण या दोघांचाही कॉमन रे हा काय आहे, एक्स डब्ल्यू किंवा डब्ल्यू एक्स आहे, त्याला लगतचे कोन आपण असं म्हणतो. आता दुसरा क्वेश्चन बघू डिटेलमध्ये आपण.
बघा, दुसरा प्रश्न आहे, खालील आकृतीमधील संलग्न कोनांच्या जोड्या लिहा. Name the pairs of adjacent angle in the figure given below. बघा आता ॲडजसंट अँगल लगतचे कोन मी सांगितले की फॉर एक्झाम्पल हा कोन आहे आपला ए बी सी. हा तर ए बी सी आणि याच्यामधून एक किरण निघाला बी डी. ते आता काय झाले, ए बी सीचे दोन भाग झाले, एक झाला कोन ए बी डी आणि दुसरा सी बी डी किंवा डी बी सी. तर मग याच्यामध्ये काय झालं की दोन्ही याची जी एक भुजा आहे म्हणजे बी डी किंवा रे बी डी किरण बी डी हा काय सामायिक आहे. मग ज्यावेळेस असं सामायिक त्यांची भुजा असते किंवा किरण असते अशा दोन कोनांना आपण संलग्न कोन किंवा ॲडजसंट अँगल असं म्हणतो. तर मग याच्यामध्ये आता बघा काय होईल, पहिला घेतला कोन अँग कोन A N C A N A N C हा घेतला एक, तर दुसऱ्या यांचा संलग्न काय होईल व कोन सी एन बी किंवा B N C C N B. वच्या ठिकाणी सेमीवाल्यांनी इंग्लिशवाल्यांनी एन टाकायचं, A N D A N D दुसरा झालं. त्याच्यानंतर आता बघा परत angle B N C and B N C आणि दुसरा अँगल बी एन ए किंवा अँगल ए एन बी. मराठीवाल्यांनी कोन बी एन सी व कोन ए एन बी टाकायचं. हे सुद्धा संलग्न झाले, हे बघितले आपण. त्याच्यानंतर हे दोन बघितले, आता हे बघू. बघा तिसरं अँगल बी एन ए व कोन ए एन सी. बघा बी एन ए आणि ए एन सी ही आहे सामायिक भुजा. एक दोन तीन अशा पद्धतीने आपल्याला तीन कोन तीन अँगल मिळाले. त्याच्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये बघू. आता इथं बघा, इथं काय झालेलं आहे, अँगल टी क्यू पी हा आणि दुसरा त्याला लागून अँगल आर क्यू पी, तेच कोन टी क्यू पी व कोन आर क्यू पी किंवा कोन पी क्यू टी व कोन पी क्यू आर असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. दुसरा क्वेश्चन इथं संपला.
बघा, तिसरा क्वेश्चन आहे, कोनांच्या खालील जोड्या संलग्न आहेत का? Are the following pairs adjacent angle? हे आपल्याला फिगर आकृती दिलेली आहे. पहिलं काय? अँगल पी एम क्यू व कोन पी एम क्यू व कोन R M Q, angle P M Q and angle R M Q. आता पी एम क्यू बघू. बघा, पी एम क्यू हा कोन, दुसरा आर एम क्यू, दुसरा आर एम क्यू. तुमचं असं लक्षात येईल, पी एम क्यू व आर एम क्यूचा दोन्ही जो किरण आहे, एक जी भुजा आहे एम क्यू, ही कशी आहे? सारखी आहे. म्हणजे याचाच अर्थ एक नंबरचं हे काय आहे? ॲडजसंट अँगल्स. कुठले कोन? संलग्न कोन आहेत. दुसरं, second number R M Q आणि S M R, R M Q S M R. बघा, यांची एक भुजा जरी सारखी असली, हा बघा तुमचा हा आर एम क्यू आणि दुसरा आहे S M R, R M Q आणि एस एम आर हे संलग्न कोन नाही, कारण की आर एम क्यू हा वेगळा कोन पडतो आणि एस एम आर हा सुद्धा वेगळा कोन पडतो. जर याच्यामध्ये एम एस हे भुजा जर सारखी असती तर मग ते संलग्न कोन झाले असते. तर इथं काय टाकायचं? Not adjacent angles, संलग्न कोन नाही. त्याच्यानंतर दुसरं बघा, कोन R M S, R M S व दुसरा R M T, R M S व आर एम टी हे सुद्धा संलग्न कोन नाहीत. त्याच्यानंतर बघा, कोन S M T, S M T व कोन आर एम एस, कोन एस एम टी व कोन आर एम एस याची एम एस ही बाजू कशी आहे दोघांची? सारखी आहे. म्हणून हे काय? ॲडजसंट अँगल, संलग्न कोन. इथं आपली एक्सरसाइज संपली.